सत्यनारायणाच्या पूजेच्या प्रसादासाठी असो किंवा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या पूजेच्या प्रसादासाठी असो, शिरा हा प्रामुख्याने बनवला जातो. परंतु बऱ्याचदा काय होतं की बनवलेला शिरा थोड्या वेळानंतर कोरडा पडतो किंवा मग शिरामध्ये घातलेली जी केळी आहे ती काळपट पडते. तर अजिबात वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा कढईमध्ये तूप घ्यायचं आहे. घेतलेल्या तुपापैकी थोडंसं तूप शिल्लक ठेवून बाकी सगळं तूप कढईमध्ये घ्यायचं. तर याचं प्रमाण कसं घ्यायचं आहे, घेतलेल्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत अगदी समप्रमाणात घ्यायच्या असतात जेव्हा पण आपण प्रसादासाठी शिरा बनवतो. म्हणजेच रवा, साखर आणि तूप हे समप्रमाणात घ्यायचं आहे. 1 वाटी रव्यासाठी 2 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी असं वापरायचं आहे. त्यामुळे शिरा अगदी मऊ लुसलुशीत असा होतो. शिरा थंड झाल्यावर सुद्धा अजिबात कोरडा पडत नाही जर तुम्ही या पद्धतीने शिरा बनवला. रवा भाजत असताना कधीही गॅस हा मंदच ठेवायचा असतो. अगदी फास्ट गॅसवरती रवा भाजला तर शिऱ्याला रंग तर छान येणारच नाही, परंतु त्याची चवसुद्धा बिघडेल. त्यामुळे रवा भाजत असताना गॅस हा मंदच ठेवायचा आहे. मंद गॅसवरतीच अगदी बदामी रंग येईपर्यंत हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर अगदी थोड्या वेळानंतरच जे तूप आहे ते असं बाजूला व्हायला लागतं आणि रवा थोडा फुलला जातो. अशा पद्धतीने रवा भाजला की अगदी खमंग असा शिरा तयार होतो. शिरा प्रसादासाठी जेव्हा बनवत असतो त्यामध्ये केळी आपण आवर्जून वापरतो, परंतु थोड्या वेळानंतर ती केळी काळपट पडते आणि त्यामुळे शिरासुद्धा थोडासा काळपट झाल्यासारखा दिसतो. एका बाजूला पातेल्यामध्ये 2 वाटी दूध आणि त्याच वाटीने 1 वाटी पाणी गरम करायला ठेवायचं. कितीही वेळ कमी असला आणि कितीही घाई गडबड असली तर अशा पद्धतीने आपण पटकन शिरा बनवू शकतो. आता हे दूध बाजूच्या गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आणि त्या गॅसवरती अजून एक पॅन घ्यायचा. शिल्लक राहिलेलं जे चमचाभर तूप होतं ते तूप या पॅनमध्ये घ्यायचं. तूप थोडंसं गरम झालं की बारीक कट करून घेतलेले ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत. अगदी मंद गॅसवरती हे ड्रायफ्रूट्स आपल्याला तळून घ्यायचे आहेत. प्रसादाच्या शिरामध्ये आपण मनुकेसुद्धा वापरतो, परंतु तुपामध्ये मनुके टाकले की लगेचच करपतात. त्यामुळे पहिल्यांदा एखादा मिनिट ड्रायफ्रूट्स हे मंद आचेवरतीच भाजून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये मनुके घालायचे आहेत. त्यानंतर अगदी मिनिटभरासाठीच परतून घ्यायचं. अशा पद्धतीने भाजल्यामुळे ड्रायफ्रूटसुद्धा खमंग भाजले जातात आणि मनुकेसुद्धा करपले जाणार नाहीत. आता यामध्येच 2 छोट्या आकाराच्या ज्या केळी आहेत त्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. अगदी मऊ होईपर्यंत या केळी तुपामध्ये परतून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने केळी परतून घेतल्यामुळे शिऱ्यात घातल्यानंतर ही केळी अजिबात काळी पडत नाही आणि त्यामुळे शिरासुद्धा अजिबात काळपट होत नाही. ही एक एक्स्ट्राची स्टेप जरी असली तरीसुद्धा अगदी परफेक्ट असा हा शिरा तयार होतो. बऱ्याचदा थंड झाल्यानंतर शिरा हा कोरडा पडायला लागतो. शिरा कोरडा पडू नये, तसाच तो मऊ राहावा यासाठीच आपण 2 वाटी दूध आणि 1 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तर बघा, एक बाजूला गॅसवरती रवासुद्धा भाजतो आहे, तर दूधसुद्धा उकळायला ठेवले आणि केळीसुद्धा परतण्यासाठी ठेवलेली आहे.
अगदी मंद गॅसवरती रवा भाजायचा असतो, त्यामुळे बराच वेळ जातो. त्यामुळे अशा पद्धतीने शिरा मी बनवून घेत आहे. भांडी थोडी जास्त पडतात, परंतु वेळसुद्धा कमी लागतो आणि प्रसाद आपण रोज रोज बनवत नाही, कधीतरीच बनवत असतो. त्यामुळे अगदी प्रसन्न मनाने आणि शांत चित्तेने हा प्रसाद बनवायचा आहे. रवा खमंग असा भाजून झाल्यानंतर परतलेली जी केळी आहे ती रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची. केळी मिक्स केल्यानंतर रवा अजून थोडासा फुलला जातो आणि रव्यामध्ये केळीसुद्धा व्यवस्थित मिक्स होते. आता उकळलेलं जे दूध आहे ते सुद्धा थोडं थोडं करून घालायचं. इथे मी 2 टप्प्यामध्ये दूध घालते, कारण रवासुद्धा गरम आहे, दूधसुद्धा गरम आहे, त्यामुळे कडेला खूप उडलं जातं. त्यामुळे 2 टप्प्यात थोडं थोडं करून दूध ॲड करायचं आणि व्यवस्थित परतून घेऊन दुधामध्ये रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाहीत, शक्यतो गुठळ्या होतच नाहीत. रव्याने दूध पूर्णपणे शोषून घेतलं की त्यानंतर त्यामध्ये साखर घालायची आहे. आता प्रमाण समप्रमाणातच घ्यायचं आहे, जितका रवा तितकीच साखरसुद्धा घ्यायची आहे. इथे मी 1 वाटी रवा वापरलेला होता, त्यामुळे 1 वाटी साखर घातलेली आहे. साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा हा रवा सैलसर होतो. बरेच जण काय करतात की दूध उकळायला ठेवलं की त्यामध्येच साखरसुद्धा विरघळून घेतात, परंतु ही स्टेप जी आपण मिस करतो त्यामुळे रवा हा थंड झाल्यानंतर कोरडा पडतो, अगदी मऊ राहत नाही. त्यामुळे साखर ही नंतरच घालायची आणि पुन्हा एकदा हा रवा सैलसर होतो. त्यानंतर त्यावरती झाकण ठेवून चांगली 5 मिनिटं मंद गॅसवरती वाफ काढून घ्यायची. मध्येच 2 मिनिटांनंतर एकदा झाकण काढायचं, त्यामध्ये वेलची पावडर घालायची आणि रवा पुन्हा एकदा मिक्स करून झाकून ठेवायचा आहे. कडेने तूप सुटायला सुरुवात होते आणि घरभर अगदी त्याचा सुगंधसुद्धा पसरला जातो. वेलची पावडर शेवटी घातल्यामुळे त्याचा वाससुद्धा अगदी छान राहतो. अजून थोडासा रवा हा सैलसरच आहे, त्यामुळे पुन्हा एकदा झाकण ठेवून 2 मिनिटं याची वाफ काढून घेणार आहे. वेलची पावडर घातलेली आहे, याला मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा एकदा झाकण ठेवायचं. एकूण 5 मिनिटं झाकण ठेवून वाफ काढली की शिरा अगदी मऊ लुसलुशीत होतो, अगदी रसरशीत राहतो. प्रमाण कितीही परफेक्ट घ्या, परंतु जर आपलं मन शांत नसेल, घरात प्रसन्न वातावरण नसेल तर त्या प्रसादाला खरंच चव येत नाही. त्यामुळे अगदी प्रसन्न मनाने आणि शांत चित्तेने हा प्रसाद जो आहे तो बनवायचा आहे. शेवटी भाव महत्त्वाचा आहे. प्रमाण थोडंसं जरी इकडं तिकडं झालं तरी त्याला काही फरक पडत नाही जेव्हा आपण प्रसन्न मनाने हा प्रसाद बनवत असतो. कारण प्रसन्न मनाने बनवलेला हा जो प्रसादाचा शिरा आहे त्याची चव ही उत्तमच येते. 4 ते 5 मिनटं छान अशी याला वाफ दिलेली आहे आणि हा प्रसादाचा शिरा जो आहे तो अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. थंड झाल्यावर सुद्धा हा प्रसादाचा शिरा अजिबात कोरडा पडत नाही किंवा त्यामध्ये घातलेली जी केळी आहे ती सुद्धा काळपट पडली जाणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने शिरा तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा, अगदी परफेक्टच बनेल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली किंवा तुम्ही प्रसादाचा शिरा कशा पद्धतीने बनवता हे सुद्धा कमेंटमध्ये मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.